नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर आपण आता रक्षाबंधन आलेलं आहे आणि आपल्या भावांना राख्या बांधतोय. तर प्रत्येक राशीनुसार, आपल्या भावाच्या प्रत्येक राशीनुसार जर आपण भावाला राख्या बांधल्या तर त्यांना त्या गोष्टीचा फायदा होतो. हे तुम्ही करून बघा. मी असं म्हणत नाही आहे, दावा नाही माझा की 100% ते होईलच, पण तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला रिझल्ट पॉझिटिव्ह येईलच. ज्या भावांची राशी मेष आहे त्यांना लाल रंगाची राखी बांधावी बहिणीने. ज्याची रास वृषभ आहे त्यांनी निळ्या रंगाची राखी बांधावी. ज्या भावाची रास मिथुन आहे त्यांनी हिरव्या रंगाची राखी त्याला बांधावी. कर्क असलेल्या भावाने पांढऱ्या रंगाची राखी बांधावी. सिंह असलेल्या भावाला त्याच्या बहिणीने लाल किंवा पिवळ्या रंगाची राखी बांधावी. कन्या राशीच्या भावाला हिरव्या रंगाची राखी बांधावी. तूळ राशीच्या भावाला गुलाबी रंगाची राखी बांधावी. वृश्चिक राशीच्या भावाला मरून रंगाची राखी बांधावी. धनु राशीच्या भावाला पिवळ्या रंगाची राखी बांधावी. मकर राशीच्या भावाला निळ्या रंगाची राखी बांधावी. कुंभ राशीच्या भावाला केशरी रंगाची राखी बांधावी व मीन राशीच्या भावाला पिवळ्या रंगाची राखी बांधावी. आणि ज्या भगिनींना आपल्या भावाची रास माहिती नसेल तर त्यांनी लाल रंग, पिवळा रंग, केशरी रंग किंवा पांढरा रंग हे चार रंग ते आपल्या भावाला राखी बांधताना ते त्या रंगाची राखी ते बांधू शकतात. व आपण देवाला पण राखी बांधतो, तर गणपती किंवा हनुमान असेल तर त्याला लाल रंगाची राखी बांधावी. त्याच्यानंतर श्रीकृष्ण किंवा विष्णू स्वरूप असेल त्याला पिवळ्या रंगाची राखी बांधावी व शंकराला पांढऱ्या रंगाची राखी बांधावी. असेच अधिक माहितीसाठी जे व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मला लाईक करा, फॉलो करा आणि मला सबस्क्राईब करा. असे अनेक व्हिडिओज मी आता तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.